नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजपला पडले सर्वात मोठे खिंडार, सर्वात मोठे नेते करणार शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश. मित्रांनो, त्यामुळे भाजपला हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षामध्ये हालचाली सुरू झाल्या आहेत. विशेष म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातही राजकीय घडामोडींना वेग आल्याची माहिती समोर येत आहे. अहमदनगरचे भाजपचे नेते मधुकर पिचड आणि वैभव पिचड राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मधुकर पिचड आणि वैभव पिचड आज शरद पवार यांची भेट घेणार असल्याचे देखील सांगितलं जात आहे. अकोले येथे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात मधुकर पिचड आणि वैभव पिचड या दो दोघंही या मेळाव्याला उपस्थित होते. दरम्यान याआधीही मधुकर पिचड आणि वैभव पिचड यांनी तीन वेळा शरद पवार यांच्याकडे राष्ट्रवादी प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली होती, असे वृत्त एका वृत्तवाहिनीच्या सूत्राच्या आधारे मिळालेले आहे. त्यानंतर आज राष्ट्रवादीच्या मेळाव्यात मधुकर पिचड आणि वैभव पिचड उपस्थित राहणार असल्याच्या चर्चा देखील अहमदनगरच्या राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. त्यामुळे भाजपला हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.